दि लॉर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपले सर्वांचे प्रेरणास्रोत आदरणीय शिवानंदजी महाराज, ज्यांनी आपल्याला आता या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय देवीदास आप्पा, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आदरणीय पंडित भाऊ, आदरणीय दिवाकर दादा, आदरणीय बी आर महाजन सर, आदरणीय आमचे मित्र भैया साहेब, सरपंच पती आदरणीय कैलास आप्पा, जे सर्वांच्या सुखदुःखामध्ये कायमस्वरूपी समाविष्ट होतात ते आमचे मित्र आदरणीय चव्हाण साहेब, आणि ज्यांनी हे दालन आपल्यासाठी या ठिकाणी खुलं केलं ते आमचे मित्र आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, या ठिकाणी उपस्थित या गावातील परिसरातून आलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनी मित्र, या ठिकाणी सर्वप्रथम नैनव परिवाराचं या परिसराच्या वतीनं व्यक्तिशः या जिल्हा परिषद गटाचा माजी सदस्य या नात्यानं या ठिकाणी अभिनंदन आणि आभारही करतो की हा परिवार अत्यंत प्रतिष्ठित मोठा असा हा परिवार आहे. इतका उच्च शिक्षित श्रीमंत परिवार असून सुद्धा शेवटच्या घटकाचा विचार करून या ठिकाणी आपले वेगळे वेगळे दालनं आपल्यासाठी या ठिकाणी उघडतो आहेत आणि आपली सेवा या ठिकाणी ग्रामीण भागात देताना आपल्याला आपण पाहतो आहोत. दोन लोक डॉक्टर आहेत, मुलं कॉन्ट्रॅक्टर आहेत, वकील साहेब आहेत. मला वाटतं राजू भाऊ काय करता मला नेमकं माहिती नाही, पण इंजिनियर आहेत. पण आमचं डॉक्टरांचं काम असं आहे की हात दाखवा आणि गाडी थांबवा, सगळ्याच कामाच्यासाठी अहोरात्र रात्र दिवस काम करणारे डॉक्टर त्यांनी आज या परिसराच्यासाठी या इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना या ठिकाणी केली. मित्र, आपण सगळेजण नवीन नवीन काहीतरी गोष्टी त्या ठिकाणी करत असतात, शासनाच्या परवानग्या न परवानग्या घेऊन काही गोष्टी होतात, पण सर्वप्रथम एक सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी बांधली आणि मग त्या ठिकाणचं दालन या मुलांसाठी या ठिकाणी खुलं केलं. निश्चितपणे डॉक्टरांचा स्वभाव पाहून, या परिवाराकडे पाहून या ठिकाणचं दालन हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं, नीटनेटकेपणाने, अतिशय चांगल्या पद्धतीनं चालेल यात आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना शंका नाही. पण मित्र, या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण बघतो आहोत की आता शिक्षण हे वाघिणीचं दूध या ठिकाणी आहेत आणि शिक्षणाशिवाय कोणताही या ठिकाणचा पर्याय नाही. तसं पिंपळगाव आपल्या ठिकाणी आपण भिकादादांपासून या ठिकाणी बघतो आहोत की शिक्षणाच्या दृष्टीनं एक चांगल्या पद्धतीचं हब या ठिकाणी आता निर्माण होत आहे आणि नुसतं हा पिंपळगाव पुरता हा भाग मर्यादित नसून या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून या परिवाराचे एकदा आभार मानतो आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. या शाळेत येण्याच्यासाठी एक सुसज्ज रस्ता असा या ठिकाणी व्हावा, छोटासा पूल या ठिकाणी असला पाहिजे. पत्रकारांना विनंती करतो की एवढं कट करून आता ते ऑलरेडी मंजूर झालेलं आहे. तुम्ही म्हणाल असाल की देणार आहे भाजपाचे, घेणारे भाजपाचे, पण तरी सुद्धा हे दालन सर्वसाधारण लोकांसाठी त्या ठिकाणी खुलं आहे, म्हणून आपण दहा लाख रुपयाची मंजुरी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि मला वाटतं पत्रकारांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांना आजच आमंत्रण देतो की आचारसंहिता संपल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी ते नारळ फोडू आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करू. एवढंच या ठिकाणी सांगतो. समतोल विकास साधत असताना सबका साथ आणि सबका विकास जैन साहेब, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी छोटी छोटी मुलं या ठिकाणी या दालनात येणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आपण ही पुलाची निर्मिती या ठिकाणी करतो आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण सगळेजण या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल नैनाव परिवाराच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार मानतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला त्याबद्दलही या परिवाराचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.